नमस्कार, जय शिवराय. मित्रांनो, कोणतंही सरकार असो ते कार्यक्षम किंवा अकार्यक्षम नसतं. एखादी सरकारकडे आपण जी मागणी करतो ती किती ताकदीने करतोय त्याच्यावर सरकार ठरवत असतं आपण कार्यक्षम बनायचं की अकार्यक्षम बनायचं. आणि त्यामुळे गिरणी कामगारांनी किंवा वारसदारांनी आता एकत्रित येऊन त्या ताकदीने सरकारकडे मागणी करण्याची गरज आहे. काही संघटना संस्था यांनी आजपर्यंत गिरणी कामगाराला विखुरला ठेवला आणि त्यामुळे गिरणी कामगार संघटित होऊ शकला नाही. परंतु आता वेळ आलेली आहे की संघटित होऊन जे आपल्या हक्काचं आहे, मुंबई महानगरपालिकेत मोफत घर ही जी आपली मागणी आहे ती एवढ्या ताकदीने सरकारकडे मागितली पाहिजे की नक्कीच सरकारला ते देणं गरजेचं वाटलं पाहिजे आणि त्याचवेळी सरकार आपल्याला आपल्या मागण्या पूर्ण करेल. थोड्या थोड्या गटात संघटना संस्था यांच्या माध्यमातून जर आपण विखुरलं गेलेलो असू तर नक्कीच सरकार ते कार्यक्षम होऊन किंवा त्या तत्परतेने आपल्याकडे लक्ष देणार नाही. त्यामुळे आता संघटित व्हा, एकत्रित या. जो काही निर्णय घ्यायचा असेल पुढचा, आपण सर्वसामान्य गिरणी कामगार एकत्रित येऊन पुढचा निर्णय घेऊ की काय करायचं. परंतु काही काळापुरत्या संघटना संस्था यांना बाजूला ठेवून फक्त आणि फक्त गिरणी कामगार आणि वारसदार म्हणून जर आपण एकत्रित आलो तरच या लढ्याला यश येऊ शकतं, तरच आपला 42 वर्षाचा संघर्ष संपू शकतो. आणि त्यामुळे हात जोडून विनंती आहे की आता तरी काही काळापुरतं का होईना गिरणी कामगार आणि वारसदारांनी एकत्रित येऊन संघटित होऊन हा लढा नक्कीच सर्वांनी आपला स्वतःचा लढा म्हणून लढलं पाहिजे. किंवा आता स्वतःची लढाई स्वतः लढण्याची वेळ आलेली आहे. कळून दे सरकारलाही किंवा त्या काही विकल्या गेलेल्या संघटनांनाही की आता आपली गरज संपलेली आहे गिरणी कामगाराला, आपली आता गरज नाही गिरणी कामगाराला, तो आता स्वतःचा लढा स्वतः लढण्यासाठी खंबीरपणे उभा झालेला आहे. ही गोष्ट ज्या दिवशी सरकार असेल किंवा ह्या विकल्या गेलेल्या संघटना असतील यांना या गोष्टीची ज्या दिवशी जाणीव होईल ना त्या दिवशी आपण यशाच्या खूप जवळ पोहोचलेलो असू. त्यामुळे आता संघटित व्हा, एकत्रित या, एकत्रितपणे हा लढा लढू, यश आपल्यापासून दूर नसेल.